राज्यातील हजारो शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. खरीप दोन हजार बावीस पासून थकीत असलेली भरपाई, खरीप दोन हजार चोवीस मधील विविध ट्रिगरनुसार मिळणारी रक्कम आणि रब्बी हंगामाची भरपाई ही सर्व थेट सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या निर्णयाची घोषणा केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, अखेर तीन वर्षाचे विमा दावा मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर जमा होणार रक्कम. क्रॉप इन्शुरन्स क्रॉप इन्शुरन्स भारतीय शेतकऱ्यासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे. गेल्या तीन वर्षापासून म्हणजेच बावीस ते पंचवीस या कालावधीत सर्व प्रलंबित पीक विमा दावे लवकर निकाली काढले जाणार आहेत. केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाने या संदर्भात महत्त्वाकांक्षी घोषणा केली असून ज्यामुळे हजारो शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळणार आहे. विमा वितरणाची प्रक्रिया. क्रॉप इन्शुरन्स कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रब्बी आणि खरीप या दोन्ही हंगामामध्ये प्रलंबित असलेले पीक विमा दावे तातडीने मंजूर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामध्ये कापूस, सोयाबीन, ज्वारी, गहू, बाजरी आणि इतर सर्व प्रमुख पिकांचा समावेश आहे. शेतकऱ्यांनी कोणत्याही वर्षी पीक विमा भरला असला तरी त्यांना त्याच्या नुकसानीची भरपाई मिळेल, याची खात्री सरकार देत आहे. हे पाऊल शेतकऱ्यांच्या कष्टाची दखल घेऊन उचलण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांच्यावर आलेले आर्थिक संकट आणि काही प्रमाणात हलके होण्यास मदत होईल. तुमच्या प्रश्नाची उत्तरे. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या विशिष्ट पीक विम्याबद्दल शंका आहेत. उदाहरणार्थ, तेवीस किंवा चोवीस मधील दावा मिळेल का? रब्बी हंगामाचा विमा अजूनही का आला नाही? या सर्व प्रश्नावर सरकारने स्पष्टीकरण दिले आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जिल्ह्याची की तालुक्याची वाट पाहण्याची गरज नाही. जोपर्यंत तुम्ही विमा भरला आहे, तुम्हाला निश्चित त्याचा लाभ मिळेल. मूळ पावती हरवली असली तरी काळजी करू नका, कारण सर्व नोंदी डिजिटल रूपात स्वरूपात उपलब्ध आहे. तुमच्या दाव्याची सद्यस्थिती तपासण्यासाठी सोप्या पद्धतीने उपलब्ध आहेत. तुम्ही ऑनलाईन पोर्टलवर आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांकाचा वापर करूनही मिळू शकतात किंवा जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधू शकता. तंत्रज्ञानाचा वापर आणि पारदर्शकता. विमा दाव्याची प्रक्रिया आणि वेगवान आणि पारदर्शक करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. या नुकसानीचे अचूक मूल्यांकन करण्यासाठी सॅटेलाइट इमेजरी, ड्रोन सर्वेक्षण आणि जी पी एस तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. यामुळे नुकसानीचे सर्वेक्षण पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांचे दावे तातडीने मंजूर करून थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला: आपल्या पीक विम्याचा दावा तपासण्यासाठी नियमितपणे चौकशी करा. सर्व आवश्यक कागदपत्रे डिजिटल नोंदणीकडे जपून ठेवा. भविष्यात अशी समस्या टाळण्यासाठी पीक विमा वेळेवर भरा आणि पिकाचे नुकसान झाल्यास त्वरित तक्रार करा. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा आहे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होणार आहे. या व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.